नमस्कार, BAKHARLive मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. walmik karad हा जो बीडच्या घटनेमधील खंडणी प्रकरणातला जो आरोपी आहे तो स्वतःहून सीआयडीच्या कार्यालयामध्ये शरण आलेला आहे. शेवटी सीआयडीला देखील न सापडलेला आरोपी walmik karad हा स्वतःहून सीआयडीच्या कार्यालयामध्ये शरण आलेला आहे. शरणागती त्यांनी पत्करलेली आहे, स्वतःहून त्यांनी सरेंडर केलेला आहे. मात्र हा प्रश्न उद्भवतो की walmik karad हा गेल्या 20-22 दिवसांपासून नेमका कुठे होता? खरं तर ही माहिती मिळते सूत्रांच्या माहितीनुसार walmik karad हा गेल्या काही दिवसांपासून हा पुण्यातच होता. पुण्यामध्ये त्याच्यावरती काही उपचार जे आहेत ते एका नामांकित रुग्णालयामध्ये सुरू असल्याचं समजतंय आणि या सगळ्या प्रकरणानंतर आज त्यांनी खरं तर 31 डिसेंबरच्या दुपारी 12 वाजता सीआयडी कार्यालयामध्ये त्याने शरणागती पत्करलेली आहे. त्यांनी शरण जो आहे तो सरेंडर झालेला आहे सीआयडी कार्यालयामध्ये. खरं तर या संपूर्ण घटनेचा घटनाक्रम आपण जर समजून घेतला तर बीडमध्ये मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि यांची हत्या ही एका खंडणी प्रकरणामुळे झाली आणि या सर्व खंडणी प्रकरणामध्ये मुख्य आरोपी जो मानला जातोय तो म्हणजे walmik karad, यालाच मास्टरमाइंड देखील मानलं जातंय आणि त्यामुळे सगळी पोलीस यंत्रणा जी आहे ती वाल्मिक कराडच्या शोधात होती. मात्र पोलीस यंत्रणेला walmik karad याचा पत्ता कुठेही घातला नाही. शेवटी ही संपूर्ण यंत्रणा जी आहे ती सीआयडी कडे गेली आणि त्या सीआयडीने गेल्या 3-4 दिवसांपासून जिल्ह्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांनी इथे तळ ठोकला होता आणि या सगळ्या प्रकरणात सीआयडीला देखील कुठेतरी अपयश आलं असं म्हणावं लागेल, कारण की सीआयडीने स्वतःहून वाल्मिक कराडला शोधलेलं नाहीये. वाल्मिक कराडने स्वतःहून सीआयडीला शरण आलेला आहे आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये आज जर आपण पाहिलं तर walmik karad हा स्वतःहून शरण आलेला आहे. त्याची या सीआयडी कार्यालयामध्ये, माझ्या मागे जे सीआयडी कार्यालय आहे त्या मागे त्याची चौकशी सुरू आहे आणि या चौकशी अंती काय जो कारवाई आहे त्याच्यावरती होणार आहे ती सगळी माहिती जी आहे ती आपल्याला या सीआयडी कार्यालयाचे वरिष्ठ पोलीस जे आहेत ते देणार आहेत. आणि एकूणच या सगळ्या प्रकरणावरती खरं तर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं की वाल्मिक कराडला अटक केव्हा होणार. खरं तर हिवाळी अधिवेशनाच्या विधिमंडळात देखील हे संपूर्ण प्रश्न जे आहेत ते उपस्थित केले जात होते विरोधकांकडून. खरं तर सरकारवर, सरकारच्या गृहमंत्री खात्यावरती अनेक प्रश्नचिन्ह जे आहेत ते उपस्थित केले जात होते. एकूणच या सगळ्या प्रकरणामध्ये एक नाव आणखी एक चर्चेत गाजलं ते म्हणजे राजकीय नेत्याचं, ते होते आपले राष्ट्रवादी काँग्रेसचे धनंजय मुंडे. खरं तर walmik karad हा धनंजय मुंडे यांचे अत्यंत निकटवर्तीय मानले जात होते. मात्र गृह खात्याने आदेश दिल्यानंतर खरं तर हिवाळी अधिवेशनामध्ये हा जेव्हा मुद्दा चर्चेत आला त्यावेळेस गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक यांनी संपूर्ण कारवाई यंत्रणेला आदेश दिले होते की या सर्व प्रकरणात मुख्य आरोपी जो कोणी असेल त्याला लवकरात लवकर अटक केली जाईल. मात्र 22 दिवस उलटूनही कुणाच्याच हाताला न आलेला हा वाल्मिक कराड आज स्वतःहून सीआयडीच्या ताब्यात आलेला आहे. स्वतःहून तो शरण आलेला आहे, त्यांनी स्वतःहून सरेंडर केलेलं आहे आणि याच पार्श्वभूमीवरती आता त्याची याच सीआयडी कार्यालयामध्ये सध्या चौकशी सुरू आहे. खरं तर एवढ्या मोठ्या गंभीर गुन्ह्यामध्ये म्हणजेच महाराष्ट्रामध्ये ज्याच्यामुळे संपूर्ण वातावरण जे आहे ते तापलेलं होतं, बीडची जी हत्या घडली त्या हत्येनंतर बीडमध्ये जन आक्रोश मोर्चे झाले, त्यानंतर मूकमोर्चा झाला, हजारोंच्या संख्येने नागरिक त्या ठिकाणी आली. या संतोष देशमुख यांना न्याय कधी मिळणार असे सगळे प्रश्न जे आहेत ते उपस्थित केले जात होते. मात्र या सगळ्या प्रश्नांना आता कुठेतरी पूर्णविराम जो आहे तो मिळालेला आहे. या सर्व खंडणी प्रकरणामध्ये 11 डिसेंबर रोजी या वाल्मिक कराडवरती खरं तर गुन्हा दाखल झाला होता आणि या संपूर्ण प्रकरणावरती तो फरार होता आणि या सगळ्यांमध्येच आता तो स्वतःहून शरण आल्यानंतर एक प्रश्न उद्भवतो, तो नेमका इतके दिवस कुठे होता? तर सूत्रांच्या माहितीनुसार तो गेल्या काही दिवसांपासून पुण्यातच होता. पुण्यामध्ये एका हॉस्पिटलमध्ये त्याच्यावरती उपचार सुरू होते अशी माहिती सध्या सूत्रांकडून मिळते. मात्र आता चौकशी अंती नेमकं काय समोर येणार हे पाहणं देखील तितकंच महत्वाचं ठरणार आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.